नाशिक रोड सिन्नर फाटा येथे दारूचा खंबा न दिल्याने एका सराईत गुन्हेगाराने दारूच्या दुकानाला आग लावून पेटवून दिल्याचा धक्कादायक प्रकार दिनांक चौदा जुलै रोजी दुपारी साडेचार वाजता घडलाय. नाशिक रोड सिन्नर फाटा येथील हिरा वाईन्समध्ये काम करणारे विजय कचरू सोन कांबळे यांनी या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. सोन कांबळे हे हिरा वाईन्समध्ये काम करत असताना सोनू भागवत यांनी दुकानात येऊन फिर्यादी यांना दमदाटी करत पैसा न देता दारूचा खंबा मागितला. फिर्यादी यांनी नकार दिला असता वाईट साईड शिवीगाळ करून दमदाटी केली. त्यानंतर थोड्या वेळाने पुन्हा भागवत याने एका बाटलीमध्ये ज्वलनशील पदार्थ आणून दुकानाच्या काउंटरवर तसेच दुकानात फेकून दुकान पेटवले. या घटनेत दुकानाचे बरेच नुकसान झाले असून सुदैवाने काम करणाऱ्या कामगारांना कुठलीही दुखापत झाली नाहीये, तर मोठा अनर्थ टळलाय. या घटनेने संपूर्ण नाशिक रोड व्यावसायिकांमध्ये खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच नाशिक रोड पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केलाय. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार सोनू भागवत राहणार सिन्नर फाटा नाशिक रोड असे संशयिताचं नाव असून याच्यावर याआधीही वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल आहे. त्याला पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेतलं असून नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.